नमस्कार भाऊसोन, जय आदिवासी, जय खानदेश. आज ना दिवस भाऊन त्या उन्हात आपल्याकडे टायर टाकाले. भाऊन त्या असले आडगाव ते उन्हात भाऊन त्या भाऊन त्या म्हणे, भाऊ तुम्हाला व्हिडिओ देखील येलेत. भाऊन त्या असले पण आपण गिफ्ट देतात. चिराग लाव. भाऊन त्या असले आपला गमते टी शर्ट गिफ्ट. भाऊ, कशी वाटणं?
एकदम चांगलं वाटलं.
हा, तुमले माहिती होतं गिफ्ट द्यावा अशी?
हो, माहिती होतं.
हा, चला, म्हणजे स- माहिती पडायला लागेल लोक बी भाऊ की आपण गिफ्ट निस्वार्थ देतो. मी तुमले लालच दिलो होती का का भाऊ टायर टाकशात ते दिसू?
नाही ना.
आपण सांगतच नाही मित्रांनो, आपण डायरेक्ट सरप्राईज गिफ्ट देतस. आणि भाऊसून मी प्रत्येक व्हिडिओमा सांगरानू, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, फॉलो करा. यूट्यूब लिंकले पण जावा, तटे पण सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही शेत ते मी शे, मी भरपूर गोष्टी अजून करणार आहे. टी शर्टना लॉट सर का परत आपो आपले काहीतरी नवीन लय नाही गिफ्ट, नवीन सरप्राईज देणार लोकेसले आणि नवीन आपला फॉलोअर्सले नवीन काहीतरी अजून अ, सुविधा उपलब्ध करणार. पण ते कवय वही जो तुम्ही मला जास्त सपोर्ट करशात तो तो मला उभारी. आपला पता ते तुम्हाला माहितीच आहे, डोंगरगाव रोडले मार हॉस्पिटलला एक्झिट समोर युनिक टायर शहादाले, जिल्हा नंदुरबार. कवय पण या मित्रांनो, तुम्ही सेवा मी हजर आहे. धन्यवाद.